जय शिवराय. शिवपुत्र संभाजी या महानाट्याचे भोसरीमध्ये गेले 4 दिवस प्रयोग सुरू होते. तुम्ही मागे बघत असाल, आत्ता जे शेवटचे प्रेक्षक आहेत हे निघतायत आणि खरोखर मनापासून आभार मानतो सगळ्या भोसरीकरांचे, जो उदंड उदंड प्रतिसाद तुम्ही शिवपुत्र संभाजी या महानाट्याला दिला आणि आपल्या महाराष्ट्राचा, आपल्या महाराष्ट्राच्या मातीचा जो इतिहास आहे, तो स्वाभिमानानं लढण्याचा जो इतिहास आहे, तो छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आपल्या काळजात साठवण्यासाठी इतक्या मोठ्या संख्येने आलात. पण एक मनापासून कौतुक आहे, म्हणजे प्रयोग संपल्यानंतर फोटो काढण्यासाठी रांग होती आणि आत्ता वाजलेले आहेत घड्याळामध्ये जवळपास 12:30. साधारणतः 6ची वेळ असते. 6ची वेळ म्हणजे किमान 5 वाजता घरातून सगळी माणसं निघतात. 5 वाजता घरातून निघणारी माणसं ही 12:30 वाजेपर्यंत 7.5 तास, मला वाटतं हे छत्रपती संभाजी महाराजांवरचं प्रेम आहे आणि भोसरीकरांनी हे जे अल्लोट प्रेम दिलं त्याबद्दल मी आपला सर्वांचा आभारी आहे. आपला मनापासून मी ऋण व्यक्त करतो आणि ही उमेद आणि ही ऊर्जा आणखी अशा पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराज आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान हा प्रत्येकाच्या काळजात पोहोचवण्यासाठी कायम मदत करत राहील. पुन्हा एकदा भोसरीकर, तुमच्या या उदंड उदंड प्रतिसादाबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आणि आता भेटूयात 1 तारखेपासून अहमदनगरमध्ये आणि 9, 10, 11, 9 मार्च, 10 मार्च आणि 11 मार्च रोजी पुन्हा पुढच्या पिढीपर्यंत छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास पोचावा म्हणून माझ्या माध्यमातून हडपसरमध्ये शिवपुत्र संभाजी या महानाट्याचे पुन्हा विनामूल्य प्रयोग आयोजित करतोय. जरूर या, आपल्या धाकल्या धान्यांचा इतिहास आपल्या काळजावर कोरून घेण्यासाठी, महाराष्ट्राचा स्वाभिमान जागवण्यासाठी. जय शिवराय.